विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनिल मिश्रा नावाचे वकील यांनी बाबासाहेबांबद्दल अपमानजनक शब्द वापरलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल प्रचंड राग येणारी शब्द त्यांनी वापरलेले आहेत. या देशातल्या हजारो कोटी जनतेचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आमचे श्रद्धास्थान आहेत. आमचे सर्वच काही असलेल्या महामानवाला त्यांनी ज्या पद्धतीने अनिल मिश्रा यांनी जे शब्दाचा प्रयोग केलेला आहे, त्या प्रयोग शब्दाचा निषेध करण्यासाठी आज डोंबिवली स्टेशन पोलीस ठाणे ACP साहेब यांना आम्ही निषेधपत्र देऊन त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी आमच्या रिपाईच्या वतीने करण्यात आलेली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या माध्यमातून माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही रामनगर पोलीस ठाणे येथे ACP कार्यालयामध्ये जाऊन माननीय आमचे ठाणा प्रदेश उपाध्यक्ष माणिकजी उघडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक निवेदन दिले. निवेदन अनिल मिश्रा ह्या कुत्र्याने, तो कुत्र्यासारखं भुकलाय, बाबासाहेबांच्या विषयी अपशब्द वापरून संपूर्ण समाजाच्या भावना ह्या कुत्र्याने दुखवलेल्या आहेत. त्या कुत्र्याला तर आम्ही महिलांच्या माध्यमातून चपलाचे हार वळून त्याच्या गळ्यात घालणार आहोतच. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक ह्या असं बाबासाहेबांचीच मूर्ती का दिसते हे भाजपच्या लोकांनी देखील जाणलं पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी समोर आलं पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील याचा निषेध केला पाहिजे. कारण भाजपचं हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मित्र पक्ष आहे. आम्ही प्रत्येक आदेश आठवले साहेबांचा मान्य करत असतो आणि प्रत्येक वेळेस भाजपच्या सोबत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतो. पण ज्यावेळेस आणीबाणीची वेळ येते, ज्यावेळेस असे अपशब्द बाबासाहेबांच्या विषयी ज्यावेळेस सोशल मीडियावर व्हायरल होतात, त्यावेळेस मात्र भाजपचा कोणताही कार्यकर्ता, मोठा किती उच्च पदाधिकारी असेल किंवा एक स्वतः साधा जिल्हा अध्यक्ष जरी असेल, त्याने जरी आमच्याबरोबर येऊन एक निषेध जर केला असता, त्या आमच्या भावनांना थोडंसं म्हणजे एक वाटलं असतं, बाबा आम्ही जरी भाजपसोबत आहोत पण भाजपचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. ही खंत आहे की त्या लोकांनी कुठल्याही कार्यकर्त्यांनी निषेध केला नाही, त्याच्याबद्दल आम्हाला खंत वाटते.